ही निवडणूक लादलेली निवडणूक आहे, पण आम्ही ही लादलेली निवडणूक आता न म्हणता हे युद्धच चालू आहे आणि ह्या युद्धामध्ये आम्ही नक्कीच जिंकणार आहे. ही राजकारण करण्यासाठी ही निवडणूक लावलेली आहे.
आजरा तालुका सहकारी साखर कारखान्याच्या निमित्तानं प्रचाराची रणधुमाळी उडालेली आहे. अनेक उमेदवार आपापल्या भूमिका त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहेत. चला आपण अशाच एका उमेदवाराशी बोलूया. नेमकं कशा पद्धतीचं या ठिकाणचं चित्र आहे, सभासदांकडून कसा प्रतिसाद मिळत आहे आणि या सगळ्या गोष्टींवरती बोलण्यासाठी आपल्यासोबत महिला प्रतिनिधी म्हणून जे चाळोबा देव शेतकरी विकास आघाडी पॅनलच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत आहेत त्या सौ सुनीता रमेश रेडेकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. वहिनी, आम्ही सर्वसाधारण बऱ्याच सभा कव्हर केल्या. या सभेमध्ये जो वाढता प्रतिसाद आम्हाला पाहायला मिळतोय त्याच्या मागचं कारण काय आहे?
आजरा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागल्यापासून आम्ही जे दौरे केले आणि ही पंचवार्षिक निवडणूक आता सध्या चालू आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून ठिकठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचारसभा घेतल्या तर आम्हाला या कारखान्यासाठी प्रचंड असा सभासदांचा आणि कामगार वर्गाचा प्रतिसाद आहे. नक्कीच आम्ही या कारखान्याच्या विजयापर्यंत पोहोचू अशी आम्हाला गॅरंटी आहे. आजरा सहकारी साखर कारखान्याची दोन हजार अकराची आणि दोन हजार सोळाची निवडणूक मी प्रत्यक्ष या निवडणुकीमध्ये उतरून विजयी झालेली एक सर्वसामान्य महिला प्रतिनिधित्व करणारी स्त्री आहे. आज आपल्याला सांगायचंच झालं तर दोन हजार अकरापासून हा आजरा सहकारी साखर कारखाना अडचणीतून अडचणीच्या परिस्थितीतून जात आहे, पण आमच्यासारखं सक्षम पॅनल या कारखान्यामध्ये जर निवडून गेलं तर नक्कीच हा कारखाना येत्या पाच वर्षात कमीत कमी कर्ज करण्याच्या पाठी कमी कमीत कमी कर्ज करून या कारखान्याची आर्थिक स्थिती सुधारणू अशी या ठिकाणी मला ग्वाही द्यायची आहे. त्याचबरोबर सद्यस्थितीत चांगला चाललेला हा कारखाना दोन वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं कारखाना चालू आहे. या कारखान्यामध्ये आम्ही ज्या अकरा संचालक होतो त्या अकरा संचालकामध्ये सुनील शिंत्रे साहेबांच्या चेअरमन झाल्यानंतर आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलो आणि हा आजरा सहकारी साखर कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरळीत चालू आहे.
तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये बोललात, परंतु तुम्ही साधारणपणे दहा वर्ष संचालकपदी राहिलेला आहात. त्यावेळच्या निवडणुकी किंवा दहा वर्षाचा कालखंड आणि ही होऊ घातलेली निवडणूक याकडे तुम्ही कसं बघताय?
ही आत्ताची जी निवडणूक आहे ही सर्वसामान्यांना आणि आम्हालासुद्धा माहिती आहे की ही निवडणूक लादलेली निवडणूक आहे. पण आम्ही ही लादलेली निवडणूक आता न म्हणता हे युद्धच चालू आहे आणि ह्या युद्धामध्ये आम्ही नक्कीच जिंकणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये आम्हाला जिल्ह्यां जिल्ह्याच्या नेत्यांचं सहकार्य आणि सर्वसामान्य स सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, सभासदांचं जे योगदान लाभणार आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. आणि ही निवडणूक जर बघता हे फक्त राजकारण आहे, ही राजकारण करण्यासाठी ही निवडणूक लावलेली आहे. आणि आमचं जे पॅनल आहे श्री चाळोबा देव पॅनल हे नक्कीच विजयी होणार आहे. कारण आम्ही जो अजेंडा लोकांच्या समोर घेतला आहे या अजेंड्यामध्ये फक्त आमचे
काय अजेंडा तुमच्या लोकांच्या समोर आहे?
या निवडणुकीमधला जो आमचा अजेंडा आहे तो येत्या पाच वर्षासाठी हा कारखाना कर्जमुक्त होईल. त्याचबरोबर अनेक उपपदार्थ करण्याचं आम्ही धोरण योजना आखलेल्या आहेत आणि केंद्रातून जास्तीत जास्त पॅकेज कमी व्याजाचं मिळेल अशीसुद्धा आमच्या सगळ्या संचालकांची इच्छा आहे आणि आम्ही ते पॅकेज मिळवूच. सभासदांच्यापर्यंत आम्ही चांगल्या पद्धतीनं हा कारखाना चालवण्याची ग्वाही त्यांना देऊ आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं जो प्रतिसाद आम्हाला आहे शेतकऱ्यांच्यातून आहे, कामगारांच्यातून आहे, सगळेच मतदार आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत. आज आमच्या सरंबळवाडी येथे जी सभा झाली ते जर बघ पाहता आमचा विजय नक्कीच आहे. आम्हाला सर्वांची साथ आहे. श्री दे चाळोबा देव यानंच हे पॅनल बनवलेलं आहे आणि याच्यासाठी आपले सगळेच कार्यकर्ते खंबीरपणे राबणारे आहेत आणि आम्हाला येत्या सतरा तारखेला कबशी या चिन्हावर सगळेजण मतदान करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि ते करणारच.
तर या होत्या सुनिता रेडेकर. त्यांनी सांगितलं की मागची मी ज्या काही निवडणुका लढवल्या त्यापेक्षा ही निवडणूक वेगळी आहे. कारखाना जरी अडचणीत जात असला तरी आमच्यासमोर ब्ल्यूप्रिंट तयार आहे. त्या माध्यमातून या कारखान्यासाठी चांगले दिवस आणण्यासाठी आमचं पॅनल सातत्यानं प्रयत्न करत राहील. आणि सर्वात शेवटी की या निवडणुकीमध्ये जो वाढता प्रतिसाद आम्हाला मिळत आहे त्याच्यामुळे यशाची खात्री ही आमच्याच पॅनलला आहे, असा आशावाद देखील त्यांनी व्यक्त केला. Live Marathi साठी मी संदीप.